हरिओम श्रीराम अंबज्ञ. मी प्रवीण सिंह म्हात्रे, उरण उपासना केंद्र. मी बापूंच्या परिवारामध्ये 2004 सालापासून आलो आणि मला जो अनुभव आलेला आहे तो फार मोठा भयंकर आहे. म्हणजे बोलतात ना, बापांचा बाप, तो हा माझा बाप आहे. मला कोण वाचवू शकत नव्हतं, पण माझ्या बापूंनी मला वाचवला. मला अनुभव आले तुम्हाला मी शेअर करतो. 21/1/2010 सालची गोष्ट आहे. मी ONGCमध्ये कामाला होतो. गेल्या वर्षीच रिटायर झालो, 31 मेला 2023 साली. मला 2010 साली जो आलेला अनुभव असा आहे, आमची ड्युटी 15 दिवस रिगवर असते, फुल हार्ड काम असतो आमचा. त्याच्या अगोदर मला 2-4 दिवस अगोदर घरी मला थोडासा प्रॉब्लेम होता, पण आमची ड्युटी अशी असते की आमचा 15 दिवस काम, 15 दिवस आराम. ड्युटी ही तुम्हाला शक्यतो जायलाच लागते. एकदम काय मोठा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही सुट्टी घेऊ शकता. शक्यतो तुम्हाला सुट्टी ना तर मिळत नाही किंवा अगोदर कळवायला लागतं ऑफिसला. तरी मी थोडा माझ्या कमरेमध्ये दुखत होता, मी गेलो. तत्पूर्वी अगोदर उरणच्या हॉस्पिटलमध्ये दवाखान्यामध्ये गेलो, डॉक्टरकडे थोडी छोटीशी ट्रीटमेंट घेतली आणि गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी गेलो. 7 दिवस मी व्यवस्थित काम केलं. थोडीशी प्रॉब्लेम होता मला, पण ड्युटी पण तेवढी महत्त्वाची, त्याच्यामुळं काम करायलाच पाहिजे. आणि आमचा ग्रुप वर्क असतो, त्यामुळं कोणी असं काम नाही करत असं चालतच नाही. आमचं काम वरती खाली संपूर्ण हार्ड काम असतो, सर्व टोटली हार्ड काम असतो आमचं. मला काम करून 7 दिवस झाले. आमची 7 दिवस डे शिफ्ट असते आणि 7 दिवस नाईट. फर्स्ट नाईट झाली मंगळवारी आणि दुसऱ्या दिवशी बुधवारी आमची ड्युटीचा टायमिंग असतो नाईटचं संध्याकाळी 7 ते सकाळी 7. तर मी 2 तास झाले, 7 ते 9 वाजेपर्यंत काम केलं आणि अचानक मला काम करायला साहेबांनी अनाउन्समेंट केली. मी गेलो तिथे आणि पंपरूममध्ये म्हणजे जे काम आमचं हार्ड काम होतं ते गेलो, काम करायला सुरुवात केली आणि अचानक माझ्या असं वाकलो काम करताना आणि कमरेमध्ये माझ्या अशी लचकेसारखं झालं. मी तेव्हाच समजलो काहीतरी मोठा प्रॉब्लेम झाला. मला दुसरा एक ऑफिसर मला बघत होता, अरे इनको तो कुछ बडा प्रॉब्लेम हो गया है करते. आणि मी तिथेच कोलॅप्स झालो संपूर्ण. त्यांनी मला आणि आणखी इतर साथीदारांनी उचलून वगैरे आणला वरती. पण माझ्या तोंडामध्ये एकच बापू, कारण मला माहिती माझा दुसरा कोण वाचवलाच नाही ना. आणि मी तसाच आलो रूममध्ये.
मला छोटीशी आमच्या रिगवर डॉक्टर लोक असतात, त्यांनी काय थोडी ट्रीटमेंट दिली मला आणि भरपूर पेनकिलरचा इंजेक्शन वगैरे दिला आणि भरपूर दुखत होतं. तसंच मी सकाळी आमचं आणि आम्हाला हेलिकॉप्टरने यायला जायला लागतो. हेलिकॉप्टर मी आलो सकाळी, त्या दिवशी गुरुवारी होता, गुरुवार प्रचंड होता. साधारण 9-9:30 वाजता रिगवर चॉपर आला, हेलिकॉप्टर, आणि मला आला. तर मी काही मित्र होते, मला काही सांगले तेव्हा, म्हात्रे काय झालं तरी तू ऑपरेशन करू नको, हा शब्द माझ्या इथे डोक्यात भरलेला. आणि मी आलो आणि मी सांगितलं मला ह्याच डॉक्टरची अपॉइंटमेंट पाहिजे. तिथे आलो आणि मी सर्व प्रोसिजर माझ्या पूर्ण झाल्या आणि मला ॲडमिट केलं गेलं. साधारण प्रोसिजर होता होता 4 वाजले. पण नंतर समजलं मला काय तिथले जे मेन डॉक्टर आहेत ते कॉन्फरन्सला गेले नागपूरला. मी गुरुवारी ॲडमिट झालो. गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, सोमवारी ते डॉक्टर आले. इन बिटवीन माझे दोन, एक MRI केले, एक मानेचा आणि एक कमरेचा, असे MRI केले. आणि मी आपलं असं झोपून आहे, बापू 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 करतो. घरून मी मिसेसला माझ्या रामनामाची वही मागवली, बरं काय पण तुम्ही घेऊन ये, आणि उशाला ठेवली. आणि जसं मिळेल जसं हे होईल तसंही वही उशाला आणि रामनामाची वही लिहित होतो. डॉक्टर आले सोमवारी 5 दिवसानंतर. तर मी थोडा उठण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सांगितलं नाही नाही झोपा झोपा तुम्ही असं करा. त्यांनी मला 2-3 गोष्टी सांगितल्या. एक तर बघा हा असा तुमचा हा प्रॉब्लेम स्लीप डिस्कमध्ये ऐकून होतो, माहिती नव्हतं मला, पण हा मोठा काही प्रॉब्लेम असं माहिती होतं. आणि मी त्यांनी सांगितलं बघा ह्याचा असं असं आहे, एक तर हा जो असा असं कडक जागेवर झोपायचा, असं संपूर्ण चटई आणि असं कडक जागेवर झोपायचं. दुसरं आहे एक मणक्यामध्ये तुमचं इंजेक्शन होतं, आणि तिसरं म्हणजे ऑपरेशन. काय करायचं तुम्ही ठरवा. तुम्हाला खरोखर सांगतो मी, बापूंची वही माझ्या उशाशीच होती आणि मी बापू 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 करत तुम्ही ठरवा असे सांगायला लागले. पण मी बापू ना, मी बापूंशिवाय माझं काहीच मला चालत नाही. घरची माणसं एक एक दोन दिवसांनी यायचे, मला उठता पण येईना. आणि मी खरोखर बापू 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 करत होतो. आज जो मी जिवंत आहे किंवा जो माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला तो बापूच. आणि मी बापू जर म्हणजे डॉक्टरांनी सांगितलं पण मी हॅलो ठीक ऐकलं मी, आणि कमाल झाली. बरोबर 11व्या दिवशी मी असं झोपूनच होतो. 11व्या दिवशी मी थोडासा हा डावा पाय थोडा टेकायला लागलो. मला तिन्ही म्हणजे ऑपरेशन नव्हतंच करायचं, कारण मी थोडं ऐकून होतं हा ऑपरेशन केल्यानंतर थोडा आणखीन काही प्रॉब्लेम होईल, काय होईल. आणि मी 11व्या दिवसानंतर भाऊ आला त्या दिवशी माझा, भावाला बोला डिस्चार्ज घ्यायचा आहे. भाऊ पण अचानक अरे डिस्चार्ज घेतोस? आणि बापू काय कमाल केली मला माहीत नाही.
मी भावाला सांगितलं की मला डिस्चार्ज घ्यायचा आहे. त्याला सांगितलं, मला थोडा कॉन्फिडन्स आला आणि तिथून निघालो आम्ही. डॉक्टर म्हणाले का 40 दिवसा 20 दिवसानंतर तुम्ही फॉलोअपला या. म्हणजे ठीक आहे मला. आणि मी घरी आलो त्या दिवशी. घरी आल्यानंतर हॉलमध्ये बापूंचा फोटो आणि मला आठवतोय डॉक्टरनी काय सांगितलेलं काय, तुम्ही स्ट्रेट जेवढं झोपताल तेवढं झोपा, कडक ह्याच्यावर. बापूंचा फोटो, क्षणाक्षणाला बापूंचं नाव, बापू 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 करत राहिलो. आणि खरोखर मला आमच्या उरण उपासना केंद्रातले माझे दोन मित्र नरेश पाटील आणि रमाकांत कांबळे हे लोक माझ्या मदतीला आले तेव्हा. आणि म्हणजे ते मला आठवतं की बापूच मला पाठवले, ते आले मला जे काय पाहिजे होते दोन दोन दिवसांनी यायचे, काय आप्पा कसा आहे, मला माझी विचारपूस केली आणि ते यायचे सर्व, त्यांना जे काय आठवेल तिथे तुम्हाला न्यायचे. आणि मी असं करत करत इतर ट्रीटमेंट काय घ्यायचो आणि मी एक 15-20 दिवस असं झोपूनच होतो आणि मला माझ्या तब्येतीत फरक पडला आणि मी आस्ते आस्ते सुधरत गेलो. नंतर मग आस्ते आस्ते कोण म्हणाला काय तू आता थोडासा बाहेर पड. मी कमरेला बेल्ट वगैरे लावायचो, पट्टा लावायचो आणि चालायला लागलो. इथून इम्प्रूव्हमेंट झाली माझी, संपूर्ण इम्प्रूव्हमेंट झाली आणि मी साधारण एक महिन्यामध्ये ओके झालो, व्यवस्थित व्यवस्थित ओके झालो. आता बघा, बापूंना नेहमी सांगायचो, बापू बघा माझी मुलं लहान आहेत, मला तर ड्युटी करावंच लागेल, मला इथे कुठे ट्रान्सफर वगैरे घेता येणार नाही. आणि मी पूर्ववत परत ड्युटीवर जायला लागलो आणि माझा जो प्रॉब्लेम होता तो ऑपरेशन न करता, काही न करता बापूही माझा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. हरिओम श्रीराम अंबज्ञ.